श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय गिरनारी. मी डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी आपलं आपल्याच चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण गुरुग्रह बदल याविषयी माहिती घेणार आहोत. गुरुग्रहाचं परिवर्तन म्हणजे राशी बदल होणार आहे. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी मेष राशीतून वृषभ राशीमध्ये गुरुग्रह जाणार आहे. याचा जो पुण्यकाळ आहे तो सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून बुधवारी दुपारी दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत हा राहणार आहे. या पुण्यकाळात ज्यांना चौथा, आठवा, बारावा गुरु आहे त्यांनी गुरुग्रहाचा मंत्रजप करावा, गुरुग्रहाचं पूजन करावं. निश्चितच त्याची चांगली फळं तुम्हाला मिळणार आहे. गुरुग्रहाचा कुठलाही मंत्रजप करावा. ज्योतिषशास्त्रात गुरुबदलाला फार महत्त्व आहे. गुरुग्रह एक राशीतून दुसर दुसऱ्या राशीमध्ये गोचर भ्रमण करतो, हे तेरा महिन्यांसाठी करत असतो. म्हणजेच गुरुग्रह एका राशीत आला की तो वर्षभर त्याच राशीमध्ये राहतो. त्यामुळं या गुरुबदलाचे फळं त्या जातकाला मिळत असतात. असा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये एक मे दोन हजार चोवीसपासून ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. सोप्या भाषेत समजायचं झालं तर तेरा महिने हा कालावधी राहणार आहे. गुरुग्रह आपल्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा, विवाह, संतती, भाग्य, ज्ञान, शुभफळं, परीक्षेमध्ये मिळणारं यश, सुख, समाधान, नोकरी, व्यवसाय यामध्ये यश, बदली, बढती, प्रमोशन अशा सर्व गोष्टींसाठी गुरुग्रहाचा प्रभाव उपयोगी ठरत असतो. म्हणूनच गुरुग्रहाचे योगदान हे ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे ठरते. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजेच वर उल्लेख केलेल्या सर्व गोष्टी मिळण्याची शंभर टक्के खात्री असणं असं आपल्याला म्हणता येईल. यातही गुरु आठ मे ते एक जून दोन हजार चोवीस जवळजवळ एक महिना याच गुरुग्रहाचा अस्त कालावधी राहणार आहे. यात कोणत्याही प्रकारच्या मंगल कार्यासाठी, शुभ कार्यासाठी या काळात मुहूर्त नाहीत. लग्न, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश यांचे मुहूर्त या मे महिन्यात नाहीत. तसेच याच वर्षी गुरुग्रह वक्री देखील होणार आहे बरं का. नऊ ऑक्टोंबर ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे आपण या तेरा महिन्यात गुरुग्रहाची पूर्ण माहिती घेतलेली आहे, गुरुग्रहाचा पूर्ण आढावा घेतलेला आहे. चार महिने गुरुग्रह या कालावधीमध्ये वक्री असणार आहे. आता आपण बघूया वृषभ राशीमध्ये येणारा गुरुग्रह मेष राशीला काय फळं देणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या भागात घेणार आहोत. मी भूषण संजय रत्नाकर गुरुजी आपणास ही माहिती देत आहे. मेष राशीत हा गुरु दुसरा होणार आहे. दुसरे स्थान हे वाणी, वाचा, कुटुंब, कुटुंबवृद्धी या सर्वांचं स्थान आहे. याला कुटुंबस्थान देखील म्हटलं जातं. हे पैसे येण्याचे देखील स्थान आहे. म्हणूनच आपल्याला बोलण्यावरती विशेष नियंत्रण ठेवलं पाहिजे. बोलण्यावरती विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. आपल्या बोलण्यातून कोणी दुखावणार तर नाही ना, बोलण्यातून काही गैरसमज तर होणार नाही ना, याची काळजी आपल्याला या संपूर्ण वर्षभरामध्ये घ्यावी लागणार आहे. कुटुंबाच्या काही आर्थिक जबाबदाऱ्या वाढल्याने आर्थिक नियोजन जरा चुकणार आहे. यावर्षी काही आर्थिक व्यवहार करणार असाल तर ते लक्षपूर्वक करावे लागणार आहे. आपल्याला कर्ज देखील वाढणार आहे. कर्ज वाढणार नाही याची आपणच काळजी घ्यायची आहे. नोकरी धंद्यामध्ये अडचणी देखील वाढणार आहेत. कर्जामुळं इस्टेट गहाण ठेवावी लागणार आहे. गुरुग्रह ज्या घरामध्ये असतो त्याचा तो नाश करतो, परंतु जिथे शुभदृष्टी टाकतो त्याची तो शंभर टक्के चांगली फळं देतो. या नियमानुसार गुरुग्रहाची जी पाचवी दृष्टी पडणार आहे ती आपल्या कुंडलीमध्ये सहाव्या स्थानावरती. त्यामुळं जर कोणी आपले हितशत्रू असतील, आपल्या कामामध्ये गुप्त कारवाया करून त्रास देत असतील तर हे सर्व आता निश्चितच कुठेतरी बंद होणार आहे. आपण त्याच्या या कटकारस्थानां कटकारस्थानांवरती मात करू शकणार आहे. विरोधक शांत होतील. मामा मावशी यांच्याशी जे काही वादविवाद असतील, मतभेद असतील ते संपुष्टात येतील. बऱ्याच काळापासून ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील, पोटाचे दुखणे असेल, त्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य असा फायदा होईल, ट्रीटमेंट लागू पडेल, औषध उपचारसुद्धा निश्चित कुठंतरी लागू पडणार आहे. योग्य उपचार मिळून आरोग्य समस्या संपतील. तसेच आमचे काही विद्यार्थी विद्यार्थिनी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे, त्यांना देखील या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्याची देखील जास्तीत जास्त शक्यता आहे. ज्यांचे कोर्ट कचेरीची कामं अडलेली आहेत अशांना कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश मिळणार आहे. बऱ्याच दिवसांची अडलेली कोर्टाची कामं मार्गी लागणार आहे. अर्थात यासाठी आपली बाजू खरी आणि न्यायाची देखील असली पाहिजे. काही कारणाने आपल्याला कर्ज घ्यावं लागणार आहे, ते देखील मंजूर होणार आहे. कर्ज घेताना खरंच तुम्हाला त्याची किती गरज आहे याची आपणच खात्री करावी आणि गरज असेल तरच ते कर्ज घ्यायचं आहे. तसेच गुरुग्रहाची जी तिसरी दृष्टी आहे ती दशम स्थानावर असणार आहे, त्यामुळं चांगल्या नोकरीच्या संधी निर्माण होणार आहे, व्यवसायामध्ये वाढ होणार आहे, नोकरी व्यवसायातील अडचणी देखील कमी होणार आहे. बढती, बदली, प्रमोशन यासारखी अडलेली कामंसुद्धा पूर्ण होणार आहेत. ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांनी यासाठी प्रयत्न करावे. जी व्यक्ती राजकारणामध्ये आहे त्यांना देखील या काळामध्ये चांगला फायदा गुरुग्रहाचा बदलाचा निश्चित होणार आहे. समाजामध्ये उत्तम मान सन्मान प्रतिष्ठा वाढेल. यासाठी गरीब गरजू यांना देखील आपल्याला आपल्या सोबत घेऊन चालायचं आहे, आपल्या बरोबर घ्यायचं आहे. त्यांना डावलून अजिबात चालणार नाही. आपल्याला जर पुढे जायचं असेल तर आपल्या सहकाऱ्यांच्या, वरिष्ठांच्या काही सूचना असतील तर त्या लक्षात घ्यायच्या आहेत. त्यांच्या सूचना, मार्गदर्शन समजून घ्या आणि आपल्या वागण्या बोलण्यामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये त्या त्या पद्धतीने बदल निश्चित करा. आपली मनमर्जी न करता सर्वांना आपल्या सोबत घेऊन, सामावून घेऊन, बरोबर घेऊनच चाला. निश्चित त्याचा चांगला फायदा होईल. आपल्या राशीचा जो स्वामी म्हणजे मालक आहे त्याचीही उपासना आपण करा. गणपती बाप्पा यांचं दर्शन घ्या, हनुमानाचं स्तोत्र वाचन करा. गणपतीचा अगदी साधा सोप्पा श्री गणेशाय नमः या मंत्राचा देखील जप करा. गणपतीला दर मंगळवारी का होईना थोड्याशा दुर्वा म्हणजेच हरळी, लाल रंगाची फुलं अर्पण करा. चतुर्थीला गणपतीला शक्य असल्यास मोदकाचा किंवा लाल रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्याकरता पाठबळ देणाऱ्या ठरणार आहेत. मनातल्या इच्छा या सगळ्या गोष्टींनी पूर्ण होणार आहे. तर आता ही सगळी माहिती मेष राशीच्या लोकांना गुरुग्रहाबदलाविषयीची माहिती मी दिलेली आहे, ती आपल्याला कशी वाटली कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास इतरांना देखील पाठवा आणि पुढच्या व्हिडिओला देखील आपल्या ह्या पद्धतीनेच आज जसा प्रतिसाद दिला त्याप्रमाणे द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.